मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी, अपवादात्मक परिस्थितीत दोन तासांची सवलत. सोलापूर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाच्या सात मे दोन हजार चोवीस या मतदानाच्या दिवशी एकही कामगार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी मतदानाच्या दिवशी सर्व कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना भरपगारी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अपवादात्मक परिस्थितीत ज्या औद्योगिक संस्था, कंपनी बंद ठेवल्याने त्यांचे नुकसान होत असेल तेथील कामगारांना मतदान करण्यासाठी दोन ते तीन तासांसाठी सुट्टी देणे संबंधितांना बंधनकारक असल्याची माहिती सहाय्यक कामगार आयुक्त सु म गायकवाड यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासनाचे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग शासन निर्णय पाच एप्रिल दोन हजार चोवीस अन्वये निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी सर्व दुकाने, आस्थापना, व्यापारी संस्था, हॉटेल, रेस्टॉरंट, नाट्यगृहे, औद्योगिक उपक्रम, कारखाने किंवा इतर व्यापारी आस्थापना यांच्या व्यवस्थापक मालकांना सुट्टी देणे बंधनकारक आहे. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी कमीत कमी दोन ते तीन तासांची सवलत देता येईल. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान दोन ते तीन तासांची सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापना मालकांना घेणे आवश्यक राहील. जिल्ह्यातील कामगारांकरिता सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय स्तरावर दक्षता कक्ष स्थापन करण्यात आले असून कामगारांना मतदानाकरिता सुट्टी अथवा दोन तासांची सवलत आस्थापना मालक देत नसल्यास कार्यालयाचे दूरध्वनी क्रमांक झिरो दोनशे सतरा सत्तावीस अठ्ठावीस चारशे एक तसेच भ्रमणध्वनी क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास अठ्ठेचाळीस पासष्टवर संपर्क साधून तक्रार देण्यात यावी, असे आवाहनही सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड यांनी केले आहे.